Audio Jungle.
मी चंदू कुमरे, Maharashtra Corner या यूट्यूब चॅनलवर मी तुम्हा सर्वांचं स्वागत करीत आहे. तर मित्रांनो, आपण आजच्या व्हिडिओमध्ये बघणार आहोत दुचाकी चालकांवर बसणार 10,000 रुपयाचा दंड. तर हा नवीन नियम सरकारने काय दिलेला आहे या संपूर्ण माहितीबद्दल आपण संपूर्ण आढावा समोर घेऊया. त्या अगोदर तुम्ही व्हिडिओवर नवीन असाल तर व्हिडिओला लाईक, कमेंट, शेअर करा आणि चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा व बेल आयकॉनला क्लिक करा, जेणेकरून असेच महत्त्वपूर्ण व्हिडिओ व माहिती तुम्हाला मिळत राहतील. तर बघा मित्रांनो, 1 डिसेंबरपासून दुचाकी चालकांवर बसणार 10,000 रुपयाचा दंड. तर या संदर्भात आपण बघूया. रस्त्यावरील वाहतुकीची सुरक्षता हा आजच्या काळात एक महत्त्वाचा विषय बनला आहे. वाढती वाहनांची संख्या आणि त्यासोबत वाढणारे अपघात लक्षात घेता शासनाने वेळोवेळी नवीन नियम आणि मार्गदर्शक तत्त्वे जारी केले आहेत. या अशाच काही महत्त्वपूर्ण नियमांशी सविस्तर माहिती जाणून घेणार आहोत मित्रांनो. तर व्हिडिओला स्किप करू नका, जेणेकरून तुम्हाला माहिती अर्धवट माहीत होईल. व्हिडिओला पूर्णपणे बघा तर तुम्हाला माहिती पूर्ण माहीत होईल. तर बघा मित्रांनो, वाहन चालवताना योग्य कागदपत्रांचे महत्त्व या शासनाच्या GRमध्ये काय सांगितले ते बघूया. अलीकडे सोशल मीडियावर एक चर्चा रंगली होती, चप्पल किंवा स्लीपर घालून वाहन चालवण्यास दंड आकारला जाईल का? या संदर्भात केंद्रीय रस्ते वाहतूक मंत्री नितीन गडकरी यांनी स्पष्टीकरण दिले आहे. 2019च्या मोटार वाहन कायद्यात चप्पल किंवा स्लीपर घालून वाहन चालवण्यास विशेष दंडाची तरतुदी नसली तरी सुरक्षिततेच्या दृष्टीने हे धोकादायक ठरू शकते. चप्पल वापरण्याचे धोके याबद्दल आपण बघूया. अपघाताची शक्यता वाढते, चप्पल घसरण्याची शक्यता जास्त असते, वाहनावरील नियंत्रण सुटू शकते, गिअर बदलताना अडचणी येतात, ब्रेक पॅडलवरील पकड कमी होते, पायाचे पुरेसे संरक्षण होत नाही. तर मित्रांनो, योग्य योग्य चप्पलांची निवड या योजनेमध्ये आपण समोर तुम्हाला सविस्तरमध्ये सांगणार आहोत. तर बघा मित्रांनो, वाहन चालवताना योग्य चप्पल निवड करणे अत्यंत महत्त्वाचे आहे. यासाठी खालील पर्याय सुरक्षित मानले जातात. बंद बूट, पायाचे संपूर्ण संरक्षण करणारे मजबूत बूट घालावे. स्पोर्ट्स शूज म्हणजे चांगली पकड असलेले हलके बूट घालावे. सुरक्षित सँडल म्हणजे पायाला योग्य आधार देणारे सँडल घालावे. महत्त्वाचे वाहतूक नियम आणि सुरक्षा मार्गदर्शक तत्त्वे या योजनेमध्ये काय आहेत आणि या नियमामध्ये काय आहे ते बघूया आपण. हेल्मेटचे महत्त्व या नियमामध्ये सांगितलेले आहे, तर बघूया मित्रांनो. दुचाकी चालवताना हेल्मेट वापरणे अनिवार्य आहे. हेल्मेट हे केवळ कायद्याने पालन नाही, तर आपल्या जीवाचे संरक्षण करणे कवच आहे. वेग मर्यादेचे पालन या नियमामध्ये काय सांगितले सरकारने ते बघूया. विविध रस्त्यांवर वेग मर्यादा निश्चित केलेला आहेत. शहरी रस्ते 40 ते 60 किमी तास असावा. महामार्ग 80 ते 100 किमी, 120 किमी तास या मर्यादेचे काटेकोर पालन करणे आवश्यक आहे. वाहन तपासणी आणि देखभाल याबद्दल आपण बघूया. नियमित वाहन तपासणी आणि देखभाल करणे अत्यंत महत्त्वाचे आहे. यामध्ये खालील बाबींचा समावेश होतो, तर ते बघा. ब्रेक सिस्टम तपासणी, टायर प्रेशर आणि कंडिशन असावेत, इंजन ऑइल लेवल बराबर असावा, लाईट्स आणि इंडिकेटर्स बघून घ्यावे, म्हणजे ते फुटलेले नसावे. तर या नियमामध्ये आवश्यक कागदपत्रे काय काय लागतात ते बघूया. वाहन चालवताना खालील कागदपत्रे सोबत असणे अनिवार्य आहे. वाहन चालवण्याचा परवाना, दुसरा वाहन नोंदणी प्रमाणपत्र, तिसरा विमा प्रमाणपत्र, चौथा PUC प्रमाणपत्र आणि पाचवा फिटनेस प्रमाणपत्र, म्हणजे व्यावसायिक वाहनांसाठी. दंडात्मक कारवाई या नियमामध्ये काय आहे ते बघूया. नियमांचे उल्लंघन केल्यास कठोर दंडात्मक कारवाई केली जाते. काही प्रमुख दंडाची रक्कम खालीलप्रमाणे आहे, ते तुम्हाला मी सांगणार आहे. वाहन चालवण्याचा परवाना नसेल तर तुम्हाला 5,000 रुपये दंड आकारण्यात येईल. विमा नसल्यास तुम्हाला 2,000 रुपये दंड आकारण्यात येईल. वेग मर्यादा उल्लंघन केल्यास तुम्हाला 1,000 ते 2,000 रुपये दंड आकारण्यात येईल. मद्यपान करून वाहने चालवणे आढळल्यास तुम्हाला 10,000 ते 20,000 रुपये दंड आकारण्यात येईल. तर बघा मित्रांनो, सामाजिक जबाबदारी या कायद्यामध्ये काय ते बघूया. प्रत्येक वाहन चालकाची सामाजिक जबाबदारी असते, तर ते काय असते ते बघूया. इतरांना सुरक्षित वाहन चालवण्यास प्रोत्साहित करणे. दुसरा, रस्ता सुरक्षा नियमाबद्दल जागरूकता पसरवणे. तिसरा, अपघात झाल्यास मदत करणे. चौथा, रस्त्यावरील शिस्त पाळणे. वाहन चालवणे हे केवळ एक कौशल्य नाही, तर एक मोठी जबाबदारी आहे. नियमांचे पालन करणे हे केवळ दंड टाळण्यासाठीच नाही, तर स्वतःच्या आणि इतरांच्या सुरक्षिततेसाठी आवश्यक आहे. योग्य चप्पल, हेल्मेट, वेगमर्यादा आणि इतर सुरक्षा नियमांचे पालन करून आपण सुरक्षित प्रवास करू शकतो आणि एक जबाबदार नागरिक म्हणून आपली भूमिका पाळू शकतो.
तर बघा मित्रांनो, ही होती वाहनांसाठी एक महत्त्वाची माहिती. तर दुचाकी वाहनांसाठी तुम्हाला हे नियम पाळणे आवश्यक आहे, तरच तुमचं जीवन कौशल्य चांगला जाईल. तर बघा मित्रांनो, ही माहिती तुम्हाला आवडली असेल तर व्हिडिओला लाईक, कमेंट, शेअर करा आणि चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा व बेल आयकॉनला क्लिक करा, जेणेकरून असेच महत्त्वपूर्ण माहिती तुम्हाला मिळत राहतील. धन्यवाद.